नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला pavbhaji recipe दाखवणार आहे. तर वेळ न घालवता सुरू करूयात रेसिपी. तर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत बारीक चिरलेल्या. इथे बटाटा, गाजर, फ्लावर आणि शिमला मिरची घेतलेली आहे. इथे मी एकच शिमला मिरची वापरलेली आहे, अजून एक शिमला मिरची मी नंतर वापरणार आहे. त्यानंतर इथे अर्धे वाटी वाटाणे घेतलेले आहेत. तर या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर इथे मी सगळ्या भाज्यांमध्ये गाजरचं प्रमाण कमी घेतले, कारण ते गोड असतं, पावभाजी गोड होण्याची शक्यता असते, त्यामुळे इतर भाज्या जास्त टाकायच्या आहेत. तर या भाज्या पटकन शिजाव्यात म्हणून थोडंसं मीठ टाकत आहे आणि थोडं पाणी टाकत आहे. पाणी खूप जास्त टाकायचं नाही, भाज्या शिजतील इतकंच पाणी टाकायचं आहे, त्यामुळे उतू जात नाही आणि भाज्यासुद्धा व्यवस्थित लवकर शिजतात. तर इथे झाकण लावून मी भाज्या शिजवायला ठेवत आहे. तर बघा, मीडियम गॅसवर मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झालं की चेक करायचं आहे. भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत, बघू शकता व्यवस्थित शिजलेल्या आहेत. खूप जास्त गाळही करायचा नाही या भाज्यांचा. स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करता येईल इतपतच या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. मी आता या भाज्या स्मॅश करत आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही या भाज्या मिक्सरमध्ये देखील फिरवू शकता. फक्त खूप जास्त पेस्ट होईल इथपर्यंत या भाज्या फिरवायच्या नाहीत. तर या भाज्या मी अशा पद्धतीने स्मॅश करून घेत आहे. अशा रीतीने या सर्व भाज्या स्मॅश करून घेतल्यात. आता भाजी करून घेऊयात. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली. दोन चमचे मी तेल टाकत आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये बटर टाकत आहे. बटर पहिल्यांदा टाकायचं नाही, कारण बटर लवकर जळतं किंवा करपतं. तर त्या तेलामध्ये बटर टाकत आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. आता मी कांदा टाकत आहे. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा, खूप जास्त लाल करायचा नाही किंवा करपवायचं नाही. आता कांदा असा हलकासा गुलाबी झाला की त्यामध्ये एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे. अद्रक लसूण पेस्ट ताजी केलेली टाका, त्यामुळे पावभाजी एकदम चविष्ट होते. पेस्टसुद्धा छान परतून घ्यायची आहे. कांदा अद्रक लसूण पेस्ट चांगली परतली की त्यामध्ये बारीक कट केलेली शिमला मिरची टाकायची आहे. अशा पद्धतीने शिमला मिरची टाकली की त्यामुळे भाजीला छान फ्लेवर येतो आणि टेस्ट खूप छान येते. तर त्यामुळे अशा पद्धतीने मी ही शिमला मिरची टाकत आहे. मगाशी मी एक शिमला मिरची शिजवून घेतली आणि ही एक ॲड केली. अशा पद्धतीने मी दोन शिमला मिरची इथे वापरलेल्या आहेत. तर त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरलेला तो सुद्धा ॲड केलेला आहे.
आता टोमॅटो आणि शिमला मिरची चांगली शिजली जावी यासाठी इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. भाज्या शिजवताना देखील मी मीठ टाकलेलं, त्यामुळे इथे मी प्रमाणातच मीठ टाकलेलं आहे. तर शिमला मिरची आणि टोमॅटो मऊसूत शिजवून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो मऊ शिजला की यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. पाव चमचा हळद घेतलेली आहे, सव्वा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, लाल मिरची पावडर आहे तिखटाच्या अंदाजानुसार घ्यायची आहे. गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे सव्वा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. ही फक्त कलरसाठी आहे, तिखटासाठी नाही. तुम्हाला जास्त तिखट हवं असल्यास तुम्ही लाल मिरची पावडरचं प्रमाण आणि गरम मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता. तर या पद्धतीने केली तर मीडियम तिखटाच्या अंदाजानुसार मी केलेली आहे. खूप तिखटही नाही आणि खूप जास्त आळणीही नाही. तर हे मसाले सगळे परतल्यानंतर इथे मी दीड चमचा pavbhaji मसाला ॲड करत आहे. आणखीन एक चमचा मी नंतर ॲड करणार आहे, ते तुम्हाला सांगेलच. तर सगळे मसाले व्यवस्थित परतून घेतल्यानंतर अर्धा लिंबू मी यावर पिळून टाकत आहे. लिंबाच्या रसाने देखील पावभाजीला छान टेस्ट येते. त्यानंतर टोमॅटो असेल, शिमला मिरची असेल किंवा हे मसाले असतील, सगळे व्यवस्थित मिक्स व्हावे यासाठी मी स्मॅशरने स्मॅश करून घेत आहे. त्यामुळे मसाले एकजीव होतात. त्यानंतर या शिजवलेल्या भाज्या ज्या स्मॅश करून ठेवलेल्या त्यासुद्धा इथे मी टाकत आहे किंवा ॲड करत आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थिकनेसनुसार पाणी टाकायचं आहे. ही भाजी नंतर पुन्हा घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीला थोडी पातळ ठेवायची, खूप जास्तही नाही, अगदी रस्सा भाजी करतो त्याप्रमाणे नाही, थोडीशी पातळ ठेवायची आहे. तर बघा, पुन्हा एकदा एक चमचा अशी थोडी उकळी यायला लागली की एक चमचा pavbhaji मसाला ॲड करायचा आहे. त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो आणि टेस्टही येते आणि पावभाजीचा सुगंध सगळीकडे दरवळतो. तर हा मसालासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करत आहे आणि भाजीला उकळी यायला लागली की पुन्हा एकदा एक चमचा बटर ॲड करत आहे. भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता आपण पाव गरम करायला घेऊयात. तर इथे मी एक तवा ठेवलेला आहे, त्यावर बटर टाकत आहे. तवा खूप जास्त गरम करायचा नाही, बटर लगेच जळतं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि लगेच पाव गरम करून घ्यायचे आहेत.
तर इथे तुम्ही पावभाजीची भाजी देखील टाकून हे पाव गरम करू शकता, त्यामुळे देखील पावांना खूप छान टेस्ट येते. पाव देखील चांगले गरम झालेले आहेत आणि पावभाजीची प्लेटसुद्धा छान तयार झालेली आहे, बघू शकता. आजची रेसिपी आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपी येतच राहतील, बघत राहा. धन्यवाद.